नमस्कार मित्रांनो, मी सूरज, आपला मित्र Anokha Desमध्ये आज घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील एक matchbox collector. आता matchbox म्हणजे आगपेटी, अंगारडेबी असे अलग अलग त्याचे नावं आहेत. तर ते matchbox आपण काय करतो, जनरली वापरतो, वापरल्यानंतर ते संपले की फेकून देतो. पण असे काही असामान्य अवलिया आपल्या अवतीभोवती राहतात हे आपल्याला माहीतच नसतं. तसाच एक व्हिडिओ घेऊन मी आज आलो आहे. या एका असामान्य व्यक्तीकडे तब्बल दोन हजार पेक्षा जास्त अशा काडीपेटींच्या छापांचे collection आहे. हो, आणि ते collection इतकं वैविध्यपूर्ण आहे की ते बघितल्यानंतर मी जसा थक्क झालो तसे तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यामध्ये karanja lad नावाच्या तालुक्यामध्ये राहणारे एक माजी मुख्याध्यापक, सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्रीमान राजकुमार शांतिकुमार देऊळगावकर यांचं हेच collection. चला त्यांना भेटूया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तर आम्हाला जसं तुमच्या या सगळ्या collection बद्दल माहिती पडलं, त्यानंतर मी उत्सुकच होतो की तुमचं सगळं collection बघायचं, थोडंफार जाणून घ्यायला आवडेल की हे collection तुम्ही कसं केलं, नेमकी ही आवड तुम्हाला कशी लागली आणि हे इतका मोठा संग्रह कसा तयार होत गेला आणि किती वर्ष लागले हे सगळं जमा करायला.
हा छंद मला लहानपणापासून आहे. इयत्ता पाचवी सहावी पासून मी या आगपेटीच्या छाप जमा करत असतो. पहिले आम्ही या आगपेटीचे छाप नोटा म्हणून खेळायचो. चार पाच प्रकारचे खेळ आम्ही या आगपेटीपासून खेळायचो आणि ते खेळता खेळता मग खूप मोठ्या आगपेट्याचे छाप माझ्याजवळ जमा झाले आणि मग त्यातून मला कल्पना सुचली की आपण हे जमा करायला पाहिजे आणि मग तिथून मी निरनिराळे अलग अलग छाप काढून ठेवायला लागलो आणि आजपर्यंत मी ते छाप जमा करत आहे.
अच्छा, म्हणजे एका खेळाचं रूपांतर आवडीमध्ये आणि त्यानंतर त्याचं रूपांतर कसं छंदामध्ये होऊ शकतं हे आपण या ठिकाणी एक जिवंत उदाहरण बघू शकतो. आणि घडता घडता हे इतकं मोठं झालंय की आज दोन हजार पेक्षा जास्त छाप त्यांच्याकडे जमा झाले आहेत आणि त्यात इतकं वैविध्य आहे. सर, किती वर्ष लागले तुम्हाला हे सगळं समजा एवढे दोन हजार पेक्षा जास्त छाप जमा करायला?
जवळपास याला चाळीस वर्ष झाले की मी हे छाप जमा करत आहे.
हो, चाळीस वर्षांची मेहनत आहे या गोष्टीला. कुठल्या कुठल्या टाईपचे विशेष आपल्याला या छाप बघायला मिळेल?
यात देवांचे छाप, प्राण्यांचे छाप, पशु पक्षी, फुलं, घरं, वाहनं, काही शस्त्र असे वेगवेगळे छाप यामध्ये आहे.
अच्छा, म्हणजे हे सगळं जमा करताना जवळपास चाळीस वर्षांचा पिरियड गेला. म्हणजे आपल्याला याच्यातून हे सुद्धा कळते की पेशन्स किती पाहिजे, म्हणजे एखादा संग्रह किंवा एखादी गोष्ट मोठी करताना किती मोठी पेशन्स लागतात. चला आता जास्त वेळ न घालवता आणि तुमची उत्सुकता न ताणता आपण सरांचा हा संग्रह बघूया. चला.
हा माझा पूर्ण आगपेटींचा संग्रह आहे. जवळपास दोन हजाराच्या वर आगपेटीचे छाप माझ्याकडे आहे आणि हे मी तुम्हाला आता दाखवतो. या पानावर जे चिटकवलेले आहे सर्व शुभचिन्ह आहेत. ओम, मंदिर, दिवा, घंटी, माळ, तुळस, स्वस्तिक, कुंभ पानावर आहेत. यानंतर हे दुसरं पान आहे, यावर सर्व भगवंताचे जे आपल्याला पूज्य आहे त्यांचे फोटो चिटकवलेले आहे. त्यानंतर या पानावर विविध वाद्य लावलेले आहे. यानंतर अनेक प्रकारचे फुलं, जास्वंद, गुलाब, सूर्यफूल, कमळ वगैरे. त्यानंतर ज्याच्यावर नावं आहेत असे हे नावांचे काही छाप आहेत. त्यानंतर बरेच पक्षी आहे, विविध पक्षी. हे सर्व पक्षी आहे. हे दिसायला पोपट दिसतात, पण हे लहान माचीस पासून मोठ्या माचीस पर्यंत सर्व आहेत. नंतर हे राजकीय पक्षांचे चिन्ह आहेत. काही आता चिन्ह नाही आहेत, पूर्वीच्या काळी ते चिन्ह होते. त्यानंतर हे प्राणी आहेत, बैल, म्हैस, वाघ. नंतर हे वाहने, जमिनीवर चालणारे वाहने पासून का आकाशात उडणाऱ्या वाहनांपर्यंत हे विविध वस्तू आहे. कुलूप, फोन, मशीन, कंगवा. नंतर हे शस्त्रांचे छाप आहेत. त्यानंतर हे न विविध नंबर यामध्ये आहेत.
त्यानंतर हे विविध प्रकारच्या नावा, जहाज वगैरे आहेत. हे परत नंबर आला. नंतर ही पूर्वापार चाल चालणारी वाहने, घोड्यापासून तर आजच्या रोड रोलरपर्यंत विविध ट्रॅक्टर. नंतर ही लहान मुलांचे छाप आहेत. नंतर ह्या त्या काळातील श्रीदेवी, नटनट्या, अमिताभ बच्चन वगैरे यामध्ये आहेत. हे प्राण्यांचे छाप, विविध घोडे, यातही विविध घोडे आहे. घोड्यांचे खूप मोठे प्रकार निघालेले आहे. नंतर ह्या छोट्या माचीस आहे. ही प्राणी, यामध्ये जलचर आणि उभयचर प्राणी टाकलेले आहे. नंतर ही प्रकाशाची साधने आहेत. नंतर ह्या विविध कॉईल, चक्कर, पंखा वगैरे वस्तू आहेत काही. याच्यात चंद्र, सूर्य, आग वगैरे आहे. नंतर हे शेतातले काही छाप आहेत. शेतकरी सुद्धा यामध्ये काही दाखवलेले आहेत. नारळाची झाडं, काही भाज्यांचे, काही फळं, हे काही खेळ दाखवलेले आहे. खेळांचे माचीस आहेत. त्या ज्या माचीस आहे हे ऑलिम्पिकचे चिन्ह यावर आहेत. नंतर हे जगाचा नकाशा वगैरे, हस्तांदोलन वगैरे आहे. हे पत्ते, काही त्या काळातले प्रसिद्ध असे साबण वगैरे त्याचे ऍडव्हर्टाईज. हे शहीद भगतसिंग. नंतर हे डॉलर, हे मुकुट आहेत. हे काही विविध चांदणे आहेत. हे जे काही थंड पेय होते त्या थंड पेयाच्या काही ऍडव्हर्टाईज साठी माचीस निघाल्या होत्या त्या आहेत. ही बिडीची ऍडव्हर्टाईज आहे. यामध्ये स्क्रू दाखवलेले आहेत. नंतर पेला, कुकर,
भांडी आहे,
भांडे आहेत. काही पानं दाखवलेले आहेत. ह्या काही आगपेट्या फटाक्याच्या आहेत, ज्या फटाक्यासाठी येत होत्या.
अरे वा.
नंतर हे विविध प्रकारचे घरं आहेत.
नंतर ह्या झोपड्या आणि याच्यावर काही लाल किल्ला वगैरे असे.
यातले काही काही तर फारच म्हणजे जुने वाटतायत, जवळपास पंधरा वीस वर्ष आधीच्या, कारण या तर आता बघायलाही मिळत नाही.
हा, ही मारुतीची एक छाप आहे.
हम्म, हम्म.
मी पेशाने शिक्षक असल्यामुळे या आगपेटीच्या संग्रहाचा शैक्षणिक साहित्य म्हणून सुद्धा उपयोग केला. या यामध्ये प्रकाशाची साधने आहे.
हम्म.
तर हे एक शैक्षणिक साधन मी बनवलं. यामध्ये काही छाप चिटकवले आणि त्यावर काही लहान मुलांसाठी प्रश्न तयार केले. दिवसा प्रकाश कशापासून मिळतो, देवळात देवापाशी काय लावतात, असे विविध प्रश्न करून हा एक मी संग्रह केला आहे आणि यावरून शिकवायचो.
अरे वा, म्हणजे अल्टिमेटली तुमच्या संग्रहातून तुम्ही विद्यार्थ्यांना घडवण्याचं सुद्धा काम केलं, जेणेकरून त्यांचं ज्ञानही वाढेल आणि तुमचा संग्रहही जपला जाईल.
काम केलेलं आहे, जपल्या जाईल.
म्हणजे तुम्ही संग्रहाचा योग्य उपयोग सुद्धा केला.
आणि यामुळे मुलं आनंदाने हसत खेळत शिकायचे आणि जे काही त्यांना मिळायचं ते पूर्ण लक्षात ठेवायचे. हा वाहनांचा छापांचा संग्रह आहे.
खूपच सुंदर. अरे वा, हे काय आहे आता? कुत्रा तर
यामध्ये प्राण्यांचे छाप लावलेले आहे आणि त्याच्यावर काही प्रश्न विचारले आहे.
अच्छा,
जंगलचा राजा कोण, वाळवंटातील जहाज कोणाला म्हणतात, असे शैक्षणिक प्रश्न सुद्धा काढलेले होते. हा एक संग्रह आहे. यामध्ये सर्व पक्ष्यांचे छाप लावलेले आहे आणि यामध्ये सुद्धा इयत्ता पहिली व तिसरीच्या अभ्यासक्रम क्रमानुसार हिरव्या रंगाचा पक्षी कोणता, जास्त उंच उडता न येणारे पक्षी कोणते, असे काही प्रश्न काढून त्यांना यावरून मी आनंददायी पद्धतीने शिकवत असो.
खूपच सुंदर.
आता या दोन चार वर्षामध्ये मी आगपेट्या न तोडता संपूर्ण आगपेट्यास ठेवायला सुरुवात केलेली आहे. आता याच्यातल्या काही मी तुम्हाला दाखवतो. आता हे पहा, ही फुलाची आगपेटी आहे.
ओके.
हे अलग अलग फुलं आहे. या जरी दिसायला सारख्या असल्या तर ही प्लेन आहे आणि ही हिरव्या रंगात आहे.
हम्म.
हे गांजर असे वेगवेगळे छाप आता यामध्ये आहेत.
यात आहे. हा.
मी प्रत्येक डब्यातले थोडे थोडे छाप तुम्हाला मी दाखवतो.
हम्म, हम्म.
हा
आता यात गुलाबाचेच प्रकार कितीतरी दिसत आहेत.
भरपूर आहे. आता हे सर्व अलग अलग वर्गीकरून लावायचे आहे.
हम्म, हम्म.
हा एक डबा झाला. असे प्रत्येक डब्यात जवळपास शंभरच्या वर छाप आहेत.
वरच असतील कदाचित.
आता यामध्ये हे काही पक्षी आहे, काही प्राणी आहे, हे सुद्धा पक्षी आहे, हा पक्षी आहे, हे पक्षी आहे, पक्षी आहे.
हम्म.
असे अलग अलग भरपूर छाप मी जमा करून ठेवलेले आहे.
यातले वैविध्य म्हणजे प्रत्येक छाप हे काहीतरी अलग आहे, काही ना काही थोडा ना थोडा तरी डिफरन्स प्रत्येक यात दिसतोय.
प्रत्येक छाप हे अलगच आहेत. याच्यात विमान आहे, रोड रोलर आहे, जहाज आहे, बुलेट ट्रेन आहे, सायकल आहे. हे असे विविध प्रकारचे हे छाप मी जमवलेले आहे.
वा,
तुम्हाला डब्यात दिसणाऱ्या प्रत्येक आगपेटी ह्या जवळपास अलग आहेत. यावर नावं आहेत वेगवेगळे, ए टी एम वगैरे.
अच्छा, झेड ब्लॅक, हसमुख, वा, पंटुका four, Shalimar, L I T O Lito, हे काय टॉप थ्री.
हा,
या अशा काही आगपेट्या आहे मित्रांनो की या कधी बघितल्या सुद्धा नसतील आपण, म्हणजे खूपच रेअर आहे हे सगळं कलेक्शन. ओके, या लिटोची ही दुसरी आहे, पण आता हे बघा दुसऱ्याच कलर मध्ये दिसते ही. आता हा नेक्स्ट बॉक्स बघतोय आपण. अच्छा, हे नाव आहेत काही विविधा, सायकल, ओके, सायकल अगरबत्ती ही तरी समजा बघितली आहे मोठ्या साईज मध्ये.
मोठ्या मोठ्या आहे ह्या.
ओके,
हा.
गन, पिस्तॉल, गोपाल माची, हम्म हम्म गोपाल झोपडी वगैरे. तर मित्रांनो, कसा वाटला हा संग्रह तुम्हाला? नक्की आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.